पण पितांबरी एक तयार एखादी गोष्ट तयार होते, पण ती मार्केटमध्ये नेणं ही तितकीच अवघड गोष्ट असते.
हो.
तर तो पहिला तुमचा अनुभव, प्रसंग ते कसे होते?
म्हणजे जेव्हा दुकानदार काय, आधी आम्ही ते काय ती फ्री सॅम्पल्स आम्ही जी सॅशेमध्ये भरली होती तर नातेवाईकांना आम्ही दिलं.
दुकानदारांकडनं तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळायचा? हां. बरं.
तर दुकानदार तर आधी घेऊन गेलो आम्ही.
हं.
आमचा वाणी जो होता शाह मुंशी आणि तो दुसरा ज्योती स्टोर्सवाला, अरे बोला, तांबा पितळ है किधर अभी, अभी स्टील का जमाना है, स्टील का कुछ लाओ.
हं.
तर मी काय त्याला बोललो नाही, की त्याला माहिती नव्हतं की तांब्या पितळ भरपूर आहे. आणि ते दुकानदारांचं काय असतं की जोपर्यंत ते प्रॉडक्ट लोक गिराईकं मागत नाहीत ना तोपर्यंत ठेवत नाहीत.
ठेवत नाहीत, खरी गोष्ट.
तर माझ्या ते लक्षात आलं, अरे हमारे इधर डिमांड आएगी तो हम रखेंगे, असं त्यांनी ते सांगितलं.
बरोबर.
आता डिमांड जनरेट कशी करायची?
हां.
तर मग मी असं ठरवलं की आमच्याकडे मुलं होती, म्हणजे आम्ही कामगार आणि घरचे लोकच पॅकिंग करायचो आणि हजार हजार पुढे आम्ही दिवसाला बनवत असू त्यावेळी.
बरं. बरं.
तर मी मी रोज मग ते बनवून झालं की सकाळी किंवा संध्याकाळी दोन एक मुलगा घ्यायचा बरोबर, आणि मी हँडबिल छापलं होतं की तांब्या पितळाच्या भांड्यांसाठीची पावडर आहे, असं असे गुणविशेष आहे, पाण्याने धुतली की याच्यात काही राहत नाही वगैरे.
हं. हं.
आणि त्याला घेऊन सॅम्पल घेऊन निघायचं. आणि चाळींमध्ये त्यावेळी काही सोसायट्या नव्हत्या.
बरोबर.
सकाळी जायचं, टकटक करायचं, एक एक हँडबिल द्यायचं त्या अख्ख्या चाळीमध्ये.
ओके.
ठाण्यामध्ये अशा खूप चाळी होत्या.
बरं.
आणि त्यांना सॅम्पल द्यायचं. काही लोकं लगेच विकत घ्यायचे, काही लोकं सांगायचं आम्ही वापरून बघतो उद्या या, मग परत त्यांच्याकडे जायचं, मग विकत घ्यायचं ते.
बरं.
आणि असं मग रोज महिना दोन महिने तीन door to door campaign आम्ही केलं.
हो, okay. Door to door campaign म्हणतो to door campaign. ओके. अच्छा.
आणि मग ती मुलं काय होती तीच म्हणाली की सर तुम्ही आता येऊ नका. ते सर मी म्हणाले, म्हटलं अरे मी सेल्समन होते, सर कसं आलाय.
तुम्ही स्वतः असं नॉक केलं डोअरला?
हो. आणि कधी कधी काय असायचं, ते भांडे घेऊन यायचे बा बायका, हे घासून दाखवा, मग तिथंच घासून दाखवायचं.
हां. अच्छा. अरे! <laughs>
म्हणजे ते बा प्रात्यक्षिक करून दाखवायचं.
प्रात्यक्षिकच.
त्या लाज लज्जा काय. आणि बाबांनी काय सांगितलेलं, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे ना, तर तुझी गाडी समजा बंद पडली, तू समजा ट्रान्सपोर्ट, तर तुला रस्त्यात झोपून ती दुरुस्त करायला किंवा तू पंक्चर काढायला, कोण पंक्चर कोण काढणार?
हां. ते
आणि मी किती वेळा तरी पंक्चर काढलेलं, म्हणजे ते टायर काढून बदलणं वगैरे, या मेहनतीची कामं खूप आम्ही केली होती त्या.
बरोबर आहे. खरी गोष्ट आहे. खूप पितांबरीचा फॉर्म्युला तुम्ही सोडून घरामध्ये किती लोकांना माहिती आहे?
अं, माझ्या मुलीला फक्त माहिती आहे, <laughs> कारण ती आर एन डी मध्येच काम करते, तिच्याशिवाय कोणाला नाही माहिती. <laughs> ते सिक्रेसी ठेवायला पाहिजे ना त्यांची.
<laughs> बाकीच्या लोकांनी नाराज होऊ नये घरातल्या.
<laughs>
<laughs> आपण पितांबरी सोडून मग इतर ठिकाणी जावं, या पद्धतीने मग तुम्ही कसे नियोजनबद्ध प्रयत्न सुरू केले?
सुरुवातीचे तर वर्ष आम्ही, मला आठवतं की दोन हजार एकोणनव्वद सालीपर्यंत तो एक घर घरगुती हे होतं, मग ती प्रायव्हेट लिमिटेड केली आम्ही.
दोन हजार एक ए दोन हजार बरं, ओके.
आणि एव्ही क्लिनिंग प्रॉडक्ट्स
एक एक फक्त थोडं आणखीन पडेल. पितांबरीचा सुरुवातीचा तुमचा टर्नओव्हर किती होता? सुरुवातीचा एकदम तुम्ही जेव्हा
सुरुवातीला एक लाख रुपये. <laughs> म्हणजे आम्ही ते एव्ही क्लिनिंग प्रॉडक्ट होते ना, तर लिक्विड सोप वगैरे बनवायचं होतं.
बरं. हां.
आमचं बाबांनी काय फॉर्च्युनेटली ते ट्रान्सपोर्टचं जे पॉयशा आणि जॉन्सनची जी होती, ते आमचं स्वतःचं घर झालं होतं, पण छोटं होतं घर.
बरं. बरं.
आणि खाली एक हजार फुटाची जागा मोकळी ठेवली होती. मी धंदा बिंदा काही केला तर, पण त्यांनी ट्रान्सपोर्टचं ऑफिस तिथे नव्हतं चालू केलं, ते त्यांचं स्टेशनच्या जवळ होतं, ठाणा स्टेशनच्या.
ओके. अच्छा.
आणि मग तिथे आम्ही सगळे प्रयोग करायचो. आणि मग तिथे मी म्हटलं तसं हजार पुड्या आम्ही बनवायचो.
बरं.
तर हजार पुड्या गुणिले पाच रुपये म्हणजे साधारण पाच हजार रुपयाचं सुरुवात, आणि गुणिले तीस म्हणजे पंचवीस, सव्वा लाखाचा वगैरे गुणिले बारा, दहा बारा लाखाचा धंदा होता म्हणजे.
रोज सुरुवात तिथून सुरुवात. बरं. ओके.
आणि आम्ही काय करायचो त्यावेळी, त्या एक लाखाचा धंदा झाला म्हणजे पंचवीस हजारचा सेल झाला महिन्याला की आम्ही कुल्फी आणायचो.
हं. बरं.
तर महिन्यातनं एकदाच कुल्फी यायची, ती तळापळीवरती लाल हे असतं ना ते छान.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.